Wada Bhiwandi महामार्गावर प्रवास करणाऱ्या वाहन चालक व प्रवाशांसाठी आता आनंदाची बातमी आहे. मनोर वाडा भिवंडी महामार्गावर दरवर्षी मोठ्या प्रमाणात खड्डे पडत असतात. जवळपास दोन दशकांपासून येथील नागरिकांना वाडा ते भिवंडी, कल्याण, ठाणे, मुंबई असा प्रवास करण्यासाठी अतोनात त्रास सहन करावा लागत आहे. मात्र गेल्या वर्षी काँक्रिटीकरणाच्या कामाचे भूमिपूजन झाल्यानंतर कामाला संथ गतीने सुरुवात झाली. त्यातच वाहतूक सुरू असलेल्या लेनवर अनेक ठिकाणी खड्डे न भरल्याने पुन्हा पावसाळ्याच्या सुरुवातीला मोठमोठे खड्डे पडू लागल्याने ट्रॅफिक जाम व अपघाताचा सिलसिला सुरू झाला. दुसऱ्या बाजूला वाडा ते डाकिवली फाटा काँक्रिटीकरणाचे काम सुरू होते. त्यातील वडवली ते डाकिवली फाटामधील एका लेनचे पाच किमी अंतर काम नव्वद टक्के पूर्ण झाल्याने हे लेन आता वाहतुकीकरिता सुरू करण्यात आले आहे. त्यामुळे प्रवाशांची कुठेतरी आता थोडीफार डोकेदुखी कमी झाली आहे. तर यापुढील उरलेला रस्ता कधी सुरू होतो याकडे देखील सर्वांचे आता लक्ष लागले आहे.